या मतदारसंघामध्ये सुरजागडचं काम सुरू झालं. प्रचंड धूळ, त्याच्यातनं निर्माण झालेले रोगराई याला स्थानिकांनी तोंड द्यायचं आणि रोजगार मात्र बाहेरच्या राज्यातल्या लोकांनी येऊन तिथं करायचा, ही या भागातल्या सामान्य लोकांची खंत आहे. मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात मी जाऊन आलोय. उद्याचं सरकार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांचं मिळून महाविकास आघाडीचं होणार आहे. आपलं सरकार आल्यानंतर या सुरजागडमध्ये या आपल्या अहेरी विधानसभा मतदारसंघातल्या पाचही तालुक्यातल्या युवकांना काम देण्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल. तुम्ही काही चिंता करू नका आणि कुठल्याही परिस्थितीत स्थानिक युवकांना रोजगार देण्याची जबाबदारी आम्ही सगळे या ठिकाणी तुमच्या वतीनं घेऊ. तुम्ही कोणती चिंता बाळगू नका आणि कोणत्याही परिस्थितीत इथं जर कुणाला काम करायचं असेल सुरजागडमध्ये तर स्थानिक या भूपुत्रांना, भूमिपुत्रांना त्या ठिकाणी काम द्यायला पाहिजे.